हाय सगळ्याला नमस्कार, जय भीम, जय शिवराय. तर चला बघा, मी आज भाकरी ज्वारीच्या करते आहे का. तर रोज आपल्या संध्याकाळी चुलीवर स्वयंपाक असतोय. तर म्हणलं आज लय दिवसात ना आपण काय दाखवलं नाही तर चुलीवरला स्वयंपाक. असल्या कामात काय होतंय, सवडच मिळत नाही बघा. पटापटा यायचं आणि खायचं आणि ते मोबाईल कोण धरायचं आणि तायडाला आपल्या असतो सहज अभ्यासाचं यात. तर झाल्या इथं ज्वारीच्या भाकरी केल्या ते. तर तुम्ही म्हणसाल की पीठ का ओतलं नाही, तर आपल्या जरा डबं थोडंसं कमी आहे इथं. म्हणजे कमी म्हणजे दिवाळीत किराणा ते भरलेला. तर आता आहे बाजरीचं पीठ, ह्यात होतं ज्वारीचं पीठ. तर हे दोन भाकरी करणार आहे. जरा मासं आणले ते आपलं, तर दाखव मासं.
हे काय हो?
तर का मासं दिले ते आपल्याला का फुकट दिले ते फुकट, कोणी एकात बी नाही दिलं. कोण दिले, कोण दिले सांगा की.
चिलापी.
खाली बसा.
माशावाल्यानं त्या
हा.
हॉटेलवाल्यानं दिलं हो का चिलापी. वाशी ती का काय रपकीच्या.
कुठं कोणाला वास आलता आता?
तायडाला आणि दाजीला
वास यायला का त्याचा?
ना? नाही.
आणि दादूला.
हा.
दादा.
अगं चिलापी आहे बाई ती, बघ कसली चिलापी आहे काळी बघ.
नाही नाही. हा, तू म्हणला नाहीस का?
तिकडं लय आणतात दिसतंय, हा. हे इकडे दे की.
कोण म्हणलं वास यायला लागलाय?
उंदराचं यायला लागलं.
तर बघा,
आम्ही म्हणलेलं, आम्ही काय म्हणले का माशाचं येते.
तर आपण दुसऱ्याच्या गावात आलोय, पण असं वाटतंय की स्वतःच्याच गावात आहे बघा. आपल्याला जे नाही कोण ओळखल ते ऐके आहे बघा. सगळ्याकडं फेमस झालंय दाजींचा आहे आपलं.
चालू हागायला.
त्याच्यामुळे हे आता गावात गेलं तर हे आणायला. आपली जरा साखर संपले होते.
ए तुझ्या भावाला दिले ते.
भावाला दिले तर काय आणि तुम्हाला?
हा. मला नाही तर मी नव्हतो गेलो, मी गाडीवर होतो.
बया पचकाच झाला बघा माझा तर. तर भाऊचं बी, भाऊचं तुमचं होत नाही काय मग?
हाय की मला कोंबड्या जिथे देते ते ग.
कोंबड्या त्या तर भावाला.
अहो रात्रीच द्यायला होतं ते, पण नीट कोणी करायचं म्हणून मी आणलं नाही ते.
हा. होय.
ताजं मासं द्यायला होतं, ताजं उडाले.
ए पोरा येळी जाण.
बर, तर तुम्हाला बघू आता रे आपण हे तळू मासे. धुवून आहे का, धुवून आणून परत पिठाच्या पाण्यात धुतलं ते अजून.
जास्त तळा तुम्हाला, मी मुंडकीच खाणार आहे, मुंडकी फक्त त्यात टाकणार.
हा मुंडकी ती. तर आपल्या दादाचा दवाखाना केला बघा, तर ताई आजारी पडले होते ते आज शाळेत दोघंही गेली नव्हती आज.
मुंडा नका टाकू ते तर.
म्हणते ना एक गेली.
काय ह्यांचं
मुंडीचा रस्सा एक नंबर होतो.
हो का, आहे का?
तळाला किती कालवाला किती
टाका की आणि
तर हे आता लेकरांचा नाद आहे, तर ते म्हणते ते तळा.
सगळं टाकू त्यात. तुम्हाला काय करायचं
दोन चार खंडोळे येत राहून दे तुम्हाला खायला.
ताई आणखी त्याला ही लाव. अहो काही धुतलं नाही बघा हे असलं.
बघू दे एकदा.
अगं पांढरा शिपट आहे.
हे असलं काढा की त्याचं. तेव्हा ते काढा.
आता ह्यात कुठं घाण आहे?
बघा का आपलं काय असं टाकलंय आता त्याला थोडंसं ज्वारीचं पीठ आणि ते उशीर झालाय म्हणलं आपल्याला लवकर उठावं लागतंय जरा. तर काही असं तव्यात टाकलंय आणि इथं मुंडके ठेवलेत ह्याच्यात थोडंसं, ह्याच्यात थोडंसं, ह्याच्यात नुसतं कालवण करायचं आहे आपल्याला. तर असं चाललेलं आहे.
टाकायची.
तर काय इथं डाळ घेतलंय थोडंसं, इथं खोबरं, इथं आलं, इथं लसूण आणि इथं कोथिंबीर.
येऊ का बाबा? हा.
तर आपलं गरीब लायकी ना असं चाललंय. तर काय इथं आपलं तळायला इथं टाकले तव्यात. नीट धर त्याच्यावर का.
कधी लागले मग सगळ्यांना एक उतरून टाकले ना.
थांब थांब ते देतो. तर बघा का तळून घ्यायला लागली मी आता.
ए बाबा, नीटवाणी सांग. काय असेल?
नीटवाणी काय नीटवाणी किती वेळा?
बघा आपण हे तळलं, तळून घ्यायला लागले आता हे. तर ताई तेल लई राय बरं का ही, पण काय होतंय ते तळल्यावर लई दिसतंय तेल, आणि बारकी कढई आहे आपली. तुमचे सांगताय म्हणून लई टाकत नाही.
आपण पुढच्या वर्षी ना.
एवढं काढायचं सगळं.
बघा यात हळद ते टाकली अहो काय तर आपलं मीठ ते चाललंय टाकायचं. तर तिखट आणलं नाही का ग? तर का असं तळून घेतलं ते बघा, ते तव्यात वेगळंच घेतलं ते बा चटणीच आणलं जा ते पळत जाऊन.
तिखट आणते.
तर आता यात थोडी चटणी टाकायची ना आपलं करायचं.
पाणी घ्यायचं. काय पाणी घ्यायच्यात?
हा याच्यात पाणी पण चटणी आणजा, स्टॉप करून चटणी. तर झाली बघा का आपली कशी काय माशाची भाजी आहे का, नातखोळा झाली बघा आपली.
चुलीवरचा ठसका.
चुली तू चुलीवरला ठसका काय का काय करावं हा का जेवाय बोलत येते हा काय का ताई जेवाय बोला की
या जेवायला.
या जेवायला.
<laughs> ताई.
सगळ्यांनी मासं खायला या चुलीवर.
तर काय इथं झालं आता सगळ्याला <clears throat> वाटप झाली. तर ताईनं एकच घेतला, त्यांच्या ताटात दिसना बी. आणि मकाच्या भाकरी ताई तुमच्या दाखवा मकाच्या भाकरी.
मकाच्या इथं.
बघा इथं असं तळून सगळ्याला वाटप केले. अहो तुमची तुम्ही राहिलाच की हो वाटपचं.
हाय की, काय चालू आहे.
ह्यांनी त्यावर खाऊनही झाले ते. तर घ्या तुम्हाला बी देते. तर अहो काय
देतो मला नका, मला रस द्या.
ताईच्या मकाच्या भाकरी आहेत त्या. परत त्यांनी कशाची केली भाजी, काही कशाची केली ते डाळ कांदा केलाय.
डाळ कांदा, डाळ कांदा.
तर भाऊला असं दिलंय
मच्छी.
मच्छी. आणि आता इथं सुक्कं झालं का हे. तर मी बाजरीची भाकरी दोन केलत्या आणि ज्वारीच्या भाकरी आपल्या. तर काही तर कांद्याची पात कांदा सगळ्याला. तर असंच आम्ही, मी लय दिवस झालं म्हणते मी एकत्र जेवल्यावर रोज आम्ही असं जेवण करत असतो या, पण
दररोज आम्ही ह्या टायमिंगला जेवण करत असतो बघा सगळे मिळून.
8च्या आधीच. तर मी लय दिवस झालं म्हणते आल्यापासून की व्हिडिओ काढेन व्हिडिओ काढेन, पण काय काढायला जमलं नाही.
तर किती बी कटाळा येऊ द्या, काय बी होऊ द्या, बघा काय नाही,
खाण्याबाबतीत आमची दम नसते मग.
दम नाही ना काय नाही. तर <laughs> मग काय, तर असंच आम्ही मिळून रोज म्हणजे जर सीझनला असंच काही करत असतो.
11 वाजले रातच्या.
आणि मी नेहमीचीच आपली चूल पेटवत असते इथं. तर आता ही गरम गरम रस्सा हो का, कसं दिसतंय नुसता. पाणी चालू आहे काय? तर काय बोलता का हो तुम्ही, काय बघता तिकडं?
पाणी आलं तळ्याचं.
तळ्याचं पाणी चाललं असेल, चाललं असेल आता.
अगं दोनलाच गेले की.
मग आता ते हिरीतलं आलं असेल, नंतर पाईप ही करत असेल. तर
या जेवा सगळेजण,
हो का,
जेवा या सगळेजण.
हां सगळेजण या बघा. तर कोणा कोणाला
ते बारक्या प्लेटीत मला रसा मुंडकी दी दोन.
बरं. तर यांचं आता बघा ही ह्यांच्याकडं मुंडक्याकडं लईच दणका असतो या. तर ह्यांना जेवायला देते, मुंडी लागते.
मुंडी लागते आपल्याला.
तरी जसं आरावरलं कसं का ते काय म्हणते ते ते आरक उतरल तसं हे असतंय, चव लागते या.
बस बस हे दोनच दे.
तर एक एक नंबर बघा वास सुटलाय माशाच्या कालवणाचा, नसता नादखुळाच.
निधन.
हो का,
दिसतंय की हो का, कसं आहे,
फुरका मारतो जरा.
मला पण दे.
फुरका मारते. <laughs> तर आपले तायडा बी पप्पासारखीच आहे तिच्या
एकच.
अगो बाई ओ, एक नंबर रसा झाला आहे.
मुंडके खायला. एक नंबर झाला का? तर या
एकच मला बस.
एकच का भाऊ तुम्हाला
थांबा जरा.
रसा प्या हो तुम्ही, रसा प्या.
संपू दे.
संपल्यावर काय ताई तुम्हाला हवं नंतर बघा चुलीवरला दणका कसा आहे.
नंतर.
तर ताई आपल्या कधी चूल पेटवत नाही त्या बघा.
मी नाही भेटत.
<laughs> हाय का नाही?
दोन मुंडके आहेत, काय चल पेटवा.
काय?
<laughs> गॅस संपला तरी पेटवत नाही त्या कधी. त्याला कटाळा येतो भांडी घासायचा, पण चुलीशिवाय मजा नाही. कसं झालंय मिठा बिटाना एक नंबर झालंय.
एक नंबर झाला.
झालंय लगा.
तर आता भाऊन टेस्ट घेतली नाही, ताईनं घेतलं नाही. ते सुका मासा कसं झालाय?
एक नंबर.
झालाय ना
ए quality Quality quality.
quality?
ठीक आहे.
तर आपण एकात बिकात काय आणणार आहे ना भाऊ, भाऊच आणाय गेलतो, भाऊ दोघं ते
मित्रांनी दिलं होतं माझ्या
त्यांच्या मित्रांनी दिल्या तर.
मित्रांनी दिले ते. आता तुमचं नव्हतं का मित्र झालं?
माझा नाही हो.
का यांचं मित्र नाही तर झालं. तर चला आता घेतो जेवण करून. तर चला आता बाय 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 करा की सगळ्यांनी.
रात्री. बाय.
Bye bye.
<laughs>